नमस्कार, the deep डाईव्हमध्ये स्वागत. आज आपण एका मोठ्या सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना म्हणजे PMGSY.
नमस्कार. हो, PMGSY खरंच खूप महत्वाची योजना आहे.
अगदी. पण आपण फक्त योजनेबद्दल नाही, तर अंमलबजावणी आणि देखरेख कशी होते यावर जास्त लक्ष देणार आहोत.
बरोबर, म्हणजे ती योजना कागदावर कशी दिसते यापेक्षा ती प्रत्यक्षात कशी राबवली जाते हे महत्वाचं आहे.
हो, आणि यासाठी आपल्याकडे एक निमित्त आहे. शिर्डीचे खासदार माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे यांनी 19 ऑगस्ट 2025ला संसदेत काही नेमके प्रश्न विचारले होते.
अच्छा, खासदारांचे प्रश्न म्हणजे थेट लोकांच्या जिव्हाळ्याचे विषय.
बरोबर. त्यांनी योजनेच्या पारदर्शकतेबद्दल, कार्यक्षमतेबद्दल मुद्दे मांडले. तर त्या प्रश्नांना जी उत्तरं मिळाली आहेत त्यावर आधारित आपली आजची ही चर्चा असेल.
उत्तम. म्हणजे आपल्याला सरकारी दृष्टिकोन आणि माहितीचा आधार मिळेल.
तर खासदार वाकचौरे यांनी काय विचारलं होतं, म्हणजे मुख्य मुद्दे काय होते?
त्यांनी विचारलं की या PMGSY प्रकल्पांवर लक्ष ठेवायला काही ऑनलाईन सिस्टम म्हणजे पोर्टल किंवा ॲप आहे का? असेल तर ती कशी चालते? योजनेत PMGSY-3 सारखे नवीन टप्पे आले आहेत का?
आणि हो, बांधकामाच्या साहित्याच्या दर्जाचं काय, त्याचे निकष काय आहेत?
बरोबर. आणि 2020 नंतर जे रस्ते बांधले गेले त्यांच्या देखभालीचं काय? काही लाँग टर्म प्लॅन आहे का?
हे सगळेच प्रश्न अगदी कळीचे आहेत, थेट जमिनीवरच्या कामाशी संबंधित.
हो ना, कारण रस्ते बनवणे एक भाग झाला, पण ते टिकवणं, त्यांची गुणवत्ता राखणं हे जास्त महत्वाचं आहे.
तर मग आपलं आजचं ध्येय हेच आहे की या अधिकृत उत्तरांमधून समजून घेऊया की सरकार हे सगळं कसं मॅनेज करते, म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर, गुणवत्ता, देखभाल.
खासदारांच्या प्रश्नामुळे आपल्याला या सरकारी यंत्रणेत डोकावून बघायची संधी मिळाली आहे.
PMGSY फक्त रस्ते नाहीयेत, तर ग्रामीण भागासाठी ती एक प्रकारे जीवनवाहिनी आहे. त्यामुळे वाकचौरे साहेबांनी विचारलेले प्रश्न योजनेच्या परिणामकारकतेबद्दल आहेत.
अगदी. चला तर मग पहिल्या मुद्द्यापासून सुरुवात करूया. देखरेख. ऑनलाईन पोर्टल किंवा ॲपबद्दल काय उत्तर मिळालंय?
हो, सरकारने सांगितलंय की त्यांच्याकडे एक चांगली सिस्टम आहे, OMMAS नावाचा वेब आधारित प्लॅटफॉर्म.
OMMS म्हणजे ऑनलाईन मॅनेजमेंट मॉनिटरिंग आणि अकाउंटिंग सिस्टम.
बरोबर. याचा उद्देशच आहे की योजनेत जास्त एफिशियन्सी, अकाउंटेबिलिटी आणि ट्रान्सपरन्सी आणणं.
म्हणजे एक प्रकारे सेंट्रल कंट्रोल रूमसारखं झालं हे योजनेसाठी. काय करतं नक्की हे OMMS?
हो, तसं म्हणता येईल. म्हणजे PMGSYच्या सगळ्या कामांची रिअल टाईम माहिती मिळते. राज्यांना दिलेली टार्गेट्स, त्यांची फिजिकल आणि फायनान्शियल प्रोग्रेस कशी सुरू आहे, हे सगळं केंद्राला कळतं.
आणि PMGSY-3च्या कामांसाठी काही विशेष आहे का यात?
हो, त्यासाठी OMMS मध्येच एक प्रोजेक्ट मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टम म्हणजे PMIS पण आहे म्हणे.
बरं, म्हणजे कामाच्या प्लॅनिंगपासून ते पूर्ण होईपर्यंत सगळं ट्रॅक होतं.
अगदी.
पण हा झाला प्रगतीचा भाग. गुणवत्तेचं काय? कारण रस्ते वेळेत होणं जितकं महत्वाचं, तितकंच ते दर्जेदार असणं पण महत्वाचं आहे. खासदारांच्या प्रश्नात हा मुद्दा होताच.
अगदी बरोबर. आणि इथे परत तंत्रज्ञान मदतीला येतं. स्वतंत्र मॉनिटर्स जे क्वालिटी चेक करतात, त्यावर पण OMMS मधून लक्ष ठेवलं जातं.
स्वतंत्र मॉनिटर्स म्हणजे कोण असतात हे?
दोन स्तरावरचे मॉनिटर्स असतात, नॅशनल क्वालिटी मॉनिटर्स NQMs आणि स्टेट क्वालिटी मॉनिटर्स SQMs. हे जेव्हा साईट व्हिजिटला जातात, तेव्हा ते कामाचे फोटो काढतात जे जिओ टॅग्ड असतात.
अरे वा, म्हणजे ते नक्की कुठे आहेत हे पण कळतं.
हो, आणि हा सगळा डेटा म्हणजे फोटो आणि तपासणीचा रिपोर्ट ते एका मोबाईल ॲपवर अपलोड करतात, quality monitoring system QMS.
QMS app. आणि मग ही माहिती कुठे जाते?
ही सगळी माहिती शेवटी OMMS पोर्टलवर एकत्र येते.
म्हणजे काय तपासलं याचे पुरावे थेट सिस्टीममध्ये. मग यात गडबड करायला वाव कमी होतो.
बरोबर. आणि यात अजून एक गोष्ट आहे. मे 2022 पासून PMGSY-3च्या कामांसाठी वापरली जाणारी मशिनरी म्हणजे JCB, roller वगैरे, त्या सगळ्यांवर GPS आधारित व्हेकल ट्रॅकिंग सिस्टम VTS बसवणं कंपल्सरी केलं आहे.
VTS म्हणजे आता मशीन कुठे फिरतंय, किती वेळ चाललं हे पण ट्रॅक होणार?
याचा गुणवत्तेशी काय संबंध?
आहे ना. समजा डांबरीकरण करताना रोलर किती वेळ फिरायला हवा याचे निकष असतात. VTSमुळे ते मशीन खरंच तेवढा वेळ वापरलं गेलं की नाही हे समजतं.
अच्छा, म्हणजे मशीन कमी चालवलं तर दर्जा घसरू शकतो आणि VTS ते पकडू शकतं.
अगदी. यातून कामाचा दर्जा टिकवायला मदत होते.
हे तर खूपच मायक्रो लेव्हलचं मॉनिटरिंग झालं की केवळ रस्ता होतोय की नाही हे नाही, तर तो कसा होतोय यावर लक्ष आहे.
हो, तंत्रज्ञानाचा खरंच प्रभावी वापर दिसतो इथे.
आता जरा देखभालीकडे वळूया. खासदार महोदयांनी 2020 नंतरच्या रस्त्यांच्या मेंटेनन्सचं धोरण विचारलं होतं.
हो, त्यासाठी पण एक सिस्टीम आहे, ई मार्ग, म्हणजे Electronic Maintenance of Rural Roads.
E मार्ग ही सिस्टीम खास करून सुरुवातीच्या काळात, म्हणजे जेव्हा कंत्राटदारावर डिफेक्ट लायबिलिटी असते तेव्हा आणि नंतरच्या नियमित देखभालीसाठी वापरली जाते.
आणि ही कामगिरी आधारित देखभाल करारांवर चालते असं ऐकलं, म्हणजे परफॉर्मन्स बेस्ड मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट्स.
बरोबर, इथेच फरक आहे. पारंपरिक पद्धतीत कामावर पैसे मिळायचे. पण EMRGमध्ये कंत्राटदाराला पेमेंट तेव्हाच मिळतं जेव्हा तो रस्त्याची ठरलेली गुणवत्ता टिकवून ठेवतो.
म्हणजे फक्त रस्ता नाही, तर त्यावरील पूल, मोऱ्या, साईन बोर्ड्स हे सगळं व्यवस्थित मेंटेन करावं लागतं.
अगदी. करारात जे सर्व्हिस लेव्हल्स किंवा परफॉर्मन्स स्टँडर्ड्स दिलेले असतात, त्यानुसार काम झालं की नाही यावर पेमेंट अवलंबून असतं.
म्हणजे काम करा आणि दाखवा, मग पैसे घ्या असा प्रकार. यामुळे कंत्राटदार रस्ता चांगला ठेवण्यावर जास्त लक्ष देतील.
हीच अपेक्षा आहे. यातून देखभालीत गुणवत्ता आणि जबाबदारी वाढते.
आता खासदार वाकचौरे यांच्या प्रश्नातला पुढचा भाग, नवीन उपयोजना किंवा योजनेचा विस्तार. त्यांनी PMGSY 3 बद्दल विचारलं होतं.
हो, उत्तरात PMGSY 3चा थेट उल्लेख नाहीये, पण 11 सप्टेंबर 2024ला PMGSY 4 ही नवीन योजना सुरू झाल्याचं म्हटलंय.
PMGSY 4, चौथा टप्पा. काय उद्दिष्ट आहे याचं?
याचा मुख्य उद्देश आहे, ज्या वस्त्या अजूनही बारामाही रस्त्यांनी जोडलेल्या नाहीत त्यांना जोडणं. आधार घेतलाय 2011च्या जनगणनेचा.
निकष काय आहे जोडण्यासाठी?
मैदानी भागात 500+ लोकसंख्या, ईशान्येकडील राज्य, डोंगराळ भाग, आदिवासी क्षेत्र, महत्वाकांक्षी जिल्हे, तालुके, वाळवंटी भाग इथे 250+ लोकसंख्या.
आणि नक्षलग्रस्त भागासाठी?
तिथे 100 किंवा अधिक लोकसंख्या असलेल्या पात्र वस्त्या. अशा एकूण 25,000 वस्त्यांना जोडण्याचं टार्गेट आहे.
25,000 मोठं लक्ष आहे. याची तयारी कशी सुरू आहे?
केंद्र सरकार राज्यांना प्रस्ताव बनवायला मदत करतंय. राज्यांनी सर्वेक्षण पूर्ण केलं आहे, त्यासाठी परत एक ॲप वापरलंय, ग्राम सडक सर्वेक्षण ॲप.
परत ॲप?
हो, या ॲपमुळे कोणत्या वस्त्या पात्र आहेत, त्यांना जोडणारा संभाव्य रस्ता कोणता, हे सगळं मॅपवर जिओटॅग झालंय.
म्हणजे प्लॅनिंगमध्ये पण आता तंत्रज्ञान आलंय. बरं, आता गुणवत्तेच्या मानकांबद्दल बोलूया. साहित्याच्या दर्जाबद्दल काय निकष आहेत असं खासदारांनी विचारलं होतं.
सरकारने स्पष्ट केलंय की जे पण मटेरियल वापरलं जातं त्याचा दर्जा BIS म्हणजे ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्सच्या मानकांनुसार तपासला जातो.
BISचे स्टँडर्ड्स.
हो, आणि हे स्टँडर्ड्स PMGSYच्या गाईडलाईन्समध्ये आणि इंडियन रोड काँग्रेस IRCच्या स्पेसिफिकेशन्स बुकमध्ये दिलेले आहेत. IRC ही देशातली रोड इंजिनिअरिंगमधली प्रमुख संस्था आहे.
म्हणजे राष्ट्रीय पातळीवरची तज्ज्ञांनी ठरवलेली मानकं आहेत. पण हे प्रत्यक्षात तपासतात कसं? काही पद्धत आहे का?
हो, नक्कीच. कोणती टेस्ट कधी करायची, कशी करायची याची पूर्ण प्रोसेस क्वालिटी ॲश्युरन्स हँडबुकमध्ये दिली आहे.
हे हँडबुक कुठे मिळेल?
ते PMGSYच्या वेबसाईटवर www.pmgsy.nic.in या वेबसाईटवर डॉक्युमेंट्स प्लस सेक्शनमध्ये सगळ्यांसाठी उपलब्ध आहे. त्यात प्रत्येक टप्प्यावरच्या टेस्ट, त्याचे निकष सगळं स्पष्ट आहे.
यामुळे देशभरात कामाच्या गुणवत्तेत एकसारखेपणा यायला मदत होत असेल?
बरोबर, कारण योजना देशभर पसरलेली आहे.
आता शेवटचा पण खूप महत्वाचा मुद्दा, रस्त्यांची दीर्घकालीन देखभाल. खासदारांनी 2020 नंतरच्या रस्त्यांबद्दल विचारलं होतं.
यावर उत्तर असं आहे की PMGSYचे रस्ते साधारणपणे 10 वर्षांचं डिझाईन लाईफ धरून बनवतात आणि त्यांची देखभाल करण्याची अंतिम जबाबदारी ही राज्य सरकारांची आहे, हे PMGSच्या गाईडलाईन्समध्ये स्पष्ट आहे.
पण मगाशी आपण बोललो की पहिली 5 वर्ष कंत्राटदाराची जबाबदारी असते.
अगदी. प्रत्येक कामाच्या कॉन्ट्रॅक्टमध्येच त्याच कंत्राटदारासोबत 5 वर्षांचा मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट करणं बंधनकारक आहे. हा स्टँडर्ड बिडिंग डॉक्युमेंटचाच भाग आहे.
आणि या 5 वर्षांच्या खर्चाचं काय?
त्यासाठी राज्य सरकारांनी बजेटमध्ये वेगळी तरतूद करून तो निधी SSRDAकडे एका वेगळ्या मेंटेनन्स अकाउंटमध्ये ठेवणं अपेक्षित आहे.
अच्छा. आणि ही 5 वर्ष संपल्यावर मग कोण बघतं रस्त्यांची देखभाल?
ही 5 वर्षांची पोस्ट कन्स्ट्रक्शन मेंटेनन्सची मुदत संपली की त्या रस्त्यांना झोनल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्टमध्ये घेतलं पाहिजे.
Zonal contracts.
हो, हे पण साधारण 5 वर्षांचे असतात आणि त्यात वेळोवेळी रस्ता नूतनीकरणाची कामं पण येतात. केंद्राने राज्यांशी सामंजस्य करार पण केले आहेत.
कशासाठी?
जेणेकरून सुरुवातीच्या 5 वर्षांनंतरही राज्य सरकारं देखभालीसाठी पुरेसा निधी देतील याची खात्री करता येईल.
म्हणजे एक प्रकारे साखळी आहे. आधी कंत्राटदार, मग राज्य सरकार, झोनल कॉन्ट्रॅक्ट्समधून आणि पैशांची सोय पण बघितली आहे. यातून रस्ते जास्त काळ टिकतील अशी अपेक्षा आहे.
अगदी बरोबर. उद्देश हाच आहे की रस्ते फक्त बांधायचे नाहीत, तर ते सुस्थितीत ठेवायचे आहेत.
तर खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे यांच्या प्रश्नांमुळे आपण PMGSYच्या मॅनेजमेंट आणि मॉनिटरिंग सिस्टमचा बराच खोलात जाऊन आढावा घेतला.
हो.
काय दिसलं तर प्रगती ट्रॅक करणं असो, क्वालिटी चेक करणं असो किंवा मेंटेनन्ससाठी पेमेंट करणं असो, सगळीकडे तंत्रज्ञानाचा वापर दिसतोय. OMS, QMS, VTS, eMARGS.
या सगळ्याला एकत्र बघितलं तर एक मल्टी लेयर्ड सिस्टम दिसते.
डिजिटल मॉनिटरिंग आहे, थर्ड पार्टी क्वालिटी ऑडिट आहे, स्टँडर्ड मटेरियल वापरायचं बंधन आहे आणि राज्यांच्या मदतीने मेंटेनन्सची योजना आहे.
यावरून कळतं की इतका मोठा ग्रामीण इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट मॅनेज करणं किती कॉम्प्लेक्स आहे, पण किती विचारपूर्वक केलं जातंय.
खरंय, या मोठ्या प्रकल्पाचं व्यवस्थापन किती मोठं आणि गुंतागुंतीचं असू शकतं हे यातून दिसतं.
बरोबर. खासदारांच्या प्रश्नांमुळे या महत्त्वाच्या योजनेच्या आतल्या गोष्टींवर प्रकाश पडला. या लोकसभा प्रश्नोत्तरावर आधारित आपली ही चर्चा इथे संपते. निश्चितच. आणि जाता जाता एक विचार येतोय मनात. आपण बघितलं की देखरेख आणि देखभालीसाठी किती डिटेल्ड सिस्टम आणि नियम आहेत. हे झालं रस्त्यांचं बांधकाम आणि त्यांची फिजिकल कंडिशन टिकवणं. पण या पलीकडे या रस्त्यांमुळे लोकांच्या आयुष्यात काय बदल घडतोय, म्हणजे त्यांची लाँग टर्म युटिलिटी आणि त्याचे सोशो इकॉनॉमिक परिणाम, जसे की रोजगार, शिक्षण, आरोग्य सुविधांपर्यंत पोहोचणं सोपं झालं का? हे मोजण्यासाठी आणि ते खरंच घडतंय हे बघण्यासाठी पुढचा टप्पा काय असू शकतो आणि हे परिणाम मोजायला तंत्रज्ञान अजून काय मदत करू शकेल, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?